त्यांनी सांगितलेले अतिशय विस्तारानं. आणि त्यानंतर आपले जिल्हा परिषद सदस्य पाटील साहेबांनी माझं कुटुंब पन्नास वर्ष या तालुक्यात काम केल्याबद्दल, आमच्या कामाचं जिल्हा परिषद सदस्य असताना काम केल्याबद्दल सगळे सांगितलेले आहे. आणि या ठिकाणी मी एक दोन तीन गोष्टी सांगणार आहे. इथं सिद्धनाथ मंदिर समोर मी सांगतो, या भागामध्ये, या डफळापूर आणि जत या जत तालुक्यातील पूर्व भागामध्ये खूप मोठ्या प्रमाणात दुधाचं उत्पादन आहे. खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी स्वावलंब आपापल्या छोट्या छोट्या उद्योगात व्यस्त आहेत. मागे एकदा मी इथं जनसंवाद यात्रेमध्ये आले असताना आपल्या राजूदादा चौगुलेंना आणि सरांना आणि पुंडलिक पाटील साहेबांना सांगितलेले आहे, या ठिकाणी सर मला इथं जागा उपलब्ध करून द्या, M S C C D P under या ठिकाणी एक पन्नास कोटीचं एक क्लस्टर उभा करूया, त्यामध्ये दुधापासून बाय प्रोडक्ट आणि पशुखाद्याचं एक मोठं उद्योग इथं उभा करूया म्हणून सरांना मी इथं सांगून गेलेलो आहे. अनेक विषय झाला, आतापर्यंत पक्षांनी फसवलाय, सगळ्या गोष्टी आपल्याला माहिती आहे, हे सगळं झालेली गोष्ट आहे. इथून पुढे जे काही घडवायचंय या ठिकाणी मी बोलतो. आतापर्यंत मी म्हणजे मी सुद्धा तुम्हाला वाटत असेल गोपीचंद येऊन एम I D सीचं बोलताय, तम्मनगौडा येऊन क्लस्टरचं बोलताय, मी या सिद्धनाथ समोर मंदिरासमोर सांगतो, मी आता एक पंचवीस ते तीस कोटीचं एक बेदाण्याचं कारखाना पूर्ण करून मी हा भाषा करतो. मी नम्रपणे विचारतो, आतापर्यंत गोपीचंद पडळकरांनी या ठिकाणी एम I D C मी करतो, पन्नास हजार लोकांना आश्वास जॉब म्हणजे रोजगार देतो म्हणून भाषण करतात. फक्त मी त्यांना विचारतो, आतापर्यंत आपण अडीच वर्ष आमदार म्हणून काम केलेलं आहे, गेले चार निवडणुका लढवलेल्या आहेत तुम्ही, आमदार की जिल्हा परिषद, लोकसभा. जतमध्ये आटपाडीमध्ये एक तरी उद्योग तुम्ही यशस्वीपणे चालवलाय का? तुम्ही उत्तर द्या आणि जत तालुक्याच्या जनतेला मत मागा. एक तरी उद्योग, अगदी पिठाची चक्कीपासून सायकल पंक्चर दुकानपासून एक तरी चांगला यशस्वीपणे उद्योग आपण उभा केलेला आहे, त्या ठिकाणी एक एक तरी कुटुंबाचं पोट भरतंय असं एक उदाहरण तुम्ही द्या आणि जत तालुक्याच्या जनतेला मत मागा. तर तोपर्यंत तुम्हाला मतदान मागायचा अधिकार नाही. आणि आमच्या प्रामाणिक जनता आहे, चुकीचं काहीतरी इथं आश्वासन देणे आणि फसवायचा उद्योग बंद करा. आणि त्याचे अजून एक उमेदवार आहे आपले काँग्रेसचे, आता पाटील साहेब आणि वगैरे सरांनी सांगितलेले आहे, लवंगा गावामधील लोक उद्रेक होऊन आता त्यांनी स्वतःहून बाईट द्यायला सुरुवात केलेली आहे. दहा वर्षापूर्वी आमचं जमीन एवढ्या किमतीला घेतलं, तेवढ्या किमतीला घेतलं, आम्हाला फसवलं, आम्हाला नोकरीचं आश्वासन दिलं, कारखाना नाही काढला तर मी डीसीसी बँकेत घेतो, डीसीसी बँकेत नाही घेतलं तर मी भारतीय विद्यापीठमध्ये घेतो. कुठल्याही जत तालुक्यातील एकही माणसाचं घर त्यांनी उभा केलेलं नाही. असले दोन फसवे आमदार एकाचं मतदार यादीत नाव नाही, या ठिकाणचं स्वतः आता आमदार म्हणून उभं राहिलंय, या ठिकाणी त्यांना मतदानाचा अधिकार नाही. उद्या वीस तारखेला त्यांनी मतदान करायला तिकडे आटपाडीला जाणार आहे, मत मात्र आपलं लागणार आहे. किती विसंगती आहे बघा जत तालुक्यामध्ये. म्हणून साहेबांच्या नेतृत्वाखाली पन्नास वर्ष झाला स्वाभिमानी नेतृत्व आहे. अनेक मंत्री होऊन गेले, पण तत्वाशी जत तालुक्याचे तत्वाशी किंवा विकासाची कधी तडजोड केलं नाही, कधी त्यांनी लाचारी पत्करलं नाही. म्हणून यावेळी शेवटचं जगताप साहेबांनी फार मोठी जबाबदारी घेतलेली आहे. तिसरा पर्याय म्हणून आपल्या सर्व माईबाप जनतेसमोर मला या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून त्यांनी उभं केलेलं आहे. साहेबांनी जत तालुक्याची स्वाभिमान जीवन ठेवणे, जत तालुक्याचे अनेक राहिलेले विकास, त्यांचे विचार माझ्या माध्यमातून साहेबांचे करायचे विचार आहे. आणि मी सुद्धा जिल्हा परिषद सदस्य असताना माझं कुटुंब या तालुक्यात रोम रोम राबलेले आहे. म्हणून जत तालुक्याची माईबाप जनतेला मला हात जोडून कळकळीची विनंती करायचं आहे, या ठिकाणी एक वेळ मला संधी द्या, एक वेळ मला विधानसभेचे आमदार म्हणून संधी द्या. जी कामं महिलांचा बचत